मेथी खाण्याचे 15 फायदे जाणून घ्या, आहारात नक्की करा समावेश. मेथीपासून अनेक असे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. हे पदार्थ हेल्दी असतात. आरोग्य चांगले राखण्यासाठी हिरव्या पालेभाज्या नियमित खाल्ल्या पाहिजेत. त्यातही मेथी आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे. मेथीचा गुणधर्म मुळात गरम आहे, त्यामुळे या भाजीच्या सेवनाने अनेक फायदे होतात. जाणून घेऊया नेमके फायदे कोणते. मेथीच्या पानांमध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस आणि प्रथिने, व्हिटॅमिन के जास्त प्रमाणात आढळतात. मेथीच्या पानांची पालेभाजी नुसती रुचकर नव्हे तर अनेक विकारांचा धोका कमी करणारी आहे. पहिलं, पचनक्रिया चांगली राहते. शरीरातील विषारी घटक बाहेर फेकण्याचे काम करते. अपचन अथवा पोटदुखीवर मेथीचा चहा घ्यावा. सकाळी उठल्यावर मेथीचा काढा घेतल्यास बद्धकोष्ठता दूर होते. 2. केसांच्या समस्या दूर करते. मेथीची पेस्ट केसांना लावल्यास किंवा मेथीचा आहारात समावेश केल्यास केस काळे आणि चमकदार होतात. केस गळतीवर खोबरेल तेलामध्ये मेथीचे दाणे रात्रभर भिजत ठेवा. नंतर केसांना हलक्या हाताने मसाज करा. मेथीमुळे केसातील कोंडा दूर होतो. 3. डायबिटीसचा त्रास कमी होतो. ज्या व्यक्तींना डायबिटीसचा त्रास आहे अशा व्यक्तींसाठी मेथीचे दाणे आणि मेथीची भाजी दोन्ही फायदेशीर ठरतात. 4. लठ्ठपणा नाहीसा होतो. दररोजच्या आहारात मेथीच्या भाजीचा किंवा दाण्यांचा समावेश केल्याने वजन नियंत्रणात राहण्यास फायदा होते. 5. कोलेस्ट्रॉल कमी होतो. मेथीचे सेवन केल्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. 6. मासिक पाळीत आराम. मासिक पाळीत पोटदुखी दूर होते. आयर्न तयार करण्यासाठी मेथी फायदेशीर ठरते. 7. त्वचेच्या समस्या दूर होतात. मेथीच्या फेसपॅकमुळे चेहऱ्यावरील ब्लड सेल्स, पिंपल्स, सुरकुत्या कमी होतात. मेथीचे दाणे पाण्यात टाकून उकळा. हे पाणी चेहरा धुण्यासाठी वापरा. तसेच ताज्या मेथीच्या पानांची पेस्ट लावल्यानेही अनेक समस्या दूर होतात. 8. ब्लड प्रेशर राहते नियंत्रणात. मेथीच्या हिरव्या भाजीमध्ये कांदा परतून घातल्याने ब्लड प्रेशरची समस्या दूर होते. ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. 9. हृदयाचे आरोग्य. मेथीमधील गॅलॅक्टोमॅनिन घटकामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. हृदयाचे ठोके व रक्तदाब नियंत्रित राहतो. 10. मेथीच्या भाजीतील अँटीऑक्सिडंट या गुणधर्मामुळे स्तनांच्या आणि आतड्यांच्या कर्करोगाला मेथी प्रतिबंध करते. 11. तोंड आले असल्यास, घसा बसला असल्यास मेथीचे पाने भिजवलेल्या पाण्याने गुळण्या कराव्यात, त्यामुळे आराम मिळतो. सकाळी रिकाम्या पोटी मेथीचे दाणे खाल्ल्याने पोट साफ राहते. 12. मेथीचे पाने भिजवून पेस्ट बनवून त्वचेवर लावल्यास त्वचा स्वच्छ व मऊ दिसते. 13. मेथीच्या पानात चिकट पोषक घटक असतात, ज्यामुळे त्वचेला कोरडेपणापासून संरक्षण होते. 14. मेथी बारीक करून पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्यास काळे डाग दूर होतात. मेथीची पाने चेहऱ्यावरील सूज कमी करते. 15. मेथीची भाजी खाण्यामुळे बाळंतिणीला दूध जास्त येण्यास मदत होते. आईचे दूध वाढण्यासाठी मेथीची भाजी उपयुक्त ठरते. तसेच बाळंतिणीला लोह व कॅल्शियमसुद्धा वाढते. त्यामुळे बाळंतिणीच्या आहारात मेथीच्या भाजीचा समावेश करावा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. वरील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.